आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सावित्री आईचे विचार पिढ्यानपिढ्या पेटवतील स्त्री प्रगतीचे स्फुल्लिंग, ॲडव्होकेट शशिकांत अहिरे यांचे प्रतिपादन. लखमापूर. भारतीय स्त्री शिक्षणाच्या महामेरू सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि राष्ट्रीय बालिका दिनाच्या मंगलदिनी लखमापूर येथील Sai International School and Junior College येथे मोठ्या उत्साहात कार्यक्रम साजरा करण्यात आला. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट शशिकांत अहिरे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्राचार्य प्राध्यापक रोशनी अहिरे यांच्यासह विविध शालेय विभाग प्रमुख आणि प्रमुख यांची उपस्थिती होती. अज्ञान आणि अंधश्रद्धेच्या काळोखात पहिली ज्ञानज्योत पेटविणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून सावित्रीबाईंनी शिक्षणासाठी केलेला अजोड त्याग, सोसलेल्या अडचणींचा खडतर अनुभव आणि त्यांच्या असामान्य मेहनतीची गाथा आपल्या भाषणातून कथन केली. या प्रसंगी बोलताना ज्यांनी महिलांना शिक्षणाचा अमूल्य हक्क मिळवून दिला त्या महान समाज सुधारिकेच्या कार्यातून प्रेरणा घेत विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनाची प्रगती करावी. विद्यार्थ्यांना सावित्रीबाईंच्या जीवनकार्याचा अमूल्य ठेवा प्रदान केला. त्यांनी शिक्षणाचे महत्त्व आणि हक्क, आजच्या मुलींनी आपल्या हक्काप्रती जागरूक राहण्याची नितांत गरज स्पष्ट करताना त्यांच्या अतुलनीय त्यागाबद्दल त्यांना भारतरत्न या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करावे अशी भावस्पर्शी अपेक्षा यावेळी ॲडव्होकेट अहिरे यांनी केली. प्राध्यापक रोशनी अहिरे यांनी याप्रसंगी बोलताना सावित्रीबाईंचा संघर्ष नमूद करताना आज स्त्रियांची समाजातील असुरक्षितता या विषयावर आपले विचार मांडले. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेतील विद्यार्थी कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. चिमुकल्या विद्यार्थिनींनी सावित्रीच्या तेजस्वी रूपाची वेशभूषा साकारली, तर विद्यार्थ्यांनी महात्मा ज्योतिबांच्या सत्यशोधक भूमिकेचे दर्शन घडविले. शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सक्रिय सहभागाने हा सोहळा संपन्न झाला. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.